आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो. महिलांच्या सन्मानाचा, त्यांच्या उत्कर्षाचा दिवस म्हणजे महिला दिन. प्रत्येक क्षेत्रात आज महिला पुरुषांच्या बरोबरीने काम करते. आपल्या कर्तृत्वाने त्यांनी विविध क्षेत्रात गगनभरारीही घेतलेली आहे. तर आज मी वुमन्स डे निमित्त छान असे रसरशीत गुलाबजामुन बनवते. गुलाबजाम हे बनवताना काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या व्यवस्थित केल्या की छान असे रसरशीत आतपर्यंत पाक मुरेल आणि अगदी मऊसूत असे तोंडात टाकताच विरघळणारे हे गुलाबजामुन बनवणार आहेत. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. माझ्या सर्व मैत्रिणींना वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आज आपण गिट्सचं प्रीमिक्स वापरून छान रसरशीत असे गुलाबजामुन बनवणार आहेत. पोस्टरवर जसे गुलाबजामुन दिसत आहेत ना, परफेक्ट तसेच बनवून तयार होतील. गिट्सच्या पॅकेटवर दिलेले सगळे इन्स्ट्रक्शन आज आपण फॉलो करणार आहेत, पण छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर लगेच सुरुवात करूया प्रीमिक्सपासून गुलाबजामुन बनवायला. इथं मी अर्धा किलोचं पॅकेट घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा आपण एकदा हे प्रीमिक्स मोजून घेणार आहेत. तर इथं मी साधारण दीड कप प्रीमिक्स घेते आहे. जर परफेक्ट प्रीमिक्स मोजून घेतलं तर आपल्याला दुधाचा अंदाज व्यवस्थित घेता येतो, त्यासाठी इथं आपण हे प्रीमिक्स मोजून घेतो आहे. इथं मी दीड कप हे प्रीमिक्स वापरलेलं आहे. तुम्ही प्रीमिक्स कपऐवजी वाटी वापरली तरीसुद्धा चालेल. आता यात असलेल्या गाठी मी एका चमच्याच्या सहाय्याने मोडून घेते आहे. आता यात मी एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. हा सगळ्यात महत्त्वाची इन्ग्रेडियंट्स आहे या रेसिपीमधला. आता तूप व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अर्धा कप इथं मी दूध टाकून घेते आहे आणि चमच्याच्या साहाय्यानेच हे मिक्स करते आहे. पॅकेटवर दिलेलं असतं की कणिक भिजून घ्या, पण अजिबात तसं करायचं नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बरोबर दीड कपच्या प्रीमिक्सला अर्धा कप हे दूध लागतं. दुधाऐवजी तुम्ही पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल, पण दुधाने हे प्रीमिक्स मस्त मऊसूत बनतं. इथं हे भिजून झालेलं आहे, तर याला दहा मिनटं झाकून साईडला ठेवूया. तोपर्यंत चाचणी बघूया. तर कढईमध्ये मी साधारण सव्वा दोन कप साखर टाकून घेते आहे. दीड कप प्रीमिक्ससाठी इथं आपण सव्वा दोन कप साखर आणि दोन कप इथं पाणी टाकून घेते आहे. आता साखर विरघळेल इतपत आपल्याला हे चाचणी बनवून घ्यायची आहे.
तर यात मी थोडेसे केसर टाकून घेते आहे. केसरमुळे चाचणीला रंग खूप छान येतो, त्यासाठी अगदी ऑप्शनल आहे. तर इथं बघा साखर विरघळून तयार झालेली आहे चाचणी. एकदा चेक करूया. चमच्यावर थोडंसं पाक हातावर घेतल्यानंतर जर तो स्मूथ लागत असेल तर परफेक्ट इथं पाक झालेला आहे, चाचणी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि याला झाकण झाकून ठेवायचं. इकडे दहा मिनटं हे प्रीमिक्स व्यवस्थित सेट झालेलं आहे. तर हातावर थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर बरोबर इथं हे सॉफ्ट झालेलं आहे. पुन्हा हातावर थोडंसं तूप लावायचं आहे आणि छोटे छोटे गोळे घेत आपल्याला हलक्या हाताने हे राऊंड राऊंड शेप द्यायचा आहे. तर बघा अजिबात क्रॅकर दिसत नाहीये, अगदी स्मूथ असा हा बॉल बनून तयार झालेला आहे. तर मी बाकीचेही पटापट आता हे गुलाबजामुन बनवून घेते. अगदी छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर अगदी रसरशीत हे गुलाबजामुन बनून तयार होतात. तर इथं हे दीड कप प्रीमिक्सपासून साधारण चाळीस गुलाबजामुन बनून तयार होतात. इथं हे सर्व गुलाबजामुन आपले बनून तयार झाले आहेत, अगदी एकसारखे आणि अजिबात क्रॅक दिसत नाहीये. तर लगेच यांना तळण्यासाठी घेऊया. तर मी गॅसवर तूप गरम करायला ठेवलेलं होतं. आज मी हे गुलाबजामुन तुपामध्ये तळते. तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही तेलातसुद्धा तळू शकतात. आता गॅस फ्लेम अगदी कमी ठेवायचा आहे आणि तुपात सोडताना एका चमच्याच्या साहाय्याने हे तूप कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे गुलाबजामुन हे तळाशी चिकटणार नाही. आणि हे गुलाबजामुन जेव्हा लाल होतील तर ते एकसारखे लाल होतील, कुठेही पांढरे किंवा लाल दिसणार नाही. त्यासाठी आपण चमच्याने हे कंटिन्यू गुलाबजामुन हलवत राहायचे. तुम्ही बघू शकतात मस्त एकसारखा रंग आलेला आहे या गुलाबजामुनला, परफेक्ट रंग आलेला आहे. तर इथं हे तळून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे गुलाबजामुन बघा किती सुंदर दिसतायत. लगेच आपल्याला हे गुलाबजामुन चाचणीमध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला झाकण झाकून ठेवून द्यायचं आहे. दुसरी बॅच झाल्यानंतर सेम प्रोसेस करायची आहे, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. चाचणी ही गरम असायला हवी जेव्हा आपण गुलाबजामुन ह्या चाचणीमध्ये टाकतो तेव्हा. इथं मी तुम्हाला तळलेला एक गुलाबजामुन दाखवते. तर वरून अगदी क्रिस्पी आणि आतून मस्त हा शिजलेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाही आहे. तर इथं मी माझे सर्वच गुलाबजामुन तळून झाल्यानंतर हे पाकामध्ये टाकून घेते आहे आणि चमच्याने हलकेसे दाबून घेते, म्हणजे व्यवस्थित यात पाक मुरेल. तर पण अर्धा तास आपण याला आता साईडला ठेवूया. अर्ध्या तासानंतर बघू शकता छान रसरशीत असे हे गिट्सचे गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. बघताच तोंडाला पाणी सुटेल असे हे रसरशीत दिसत आहेत. तर लगेच सर्व करूया हे गुलाबजामुन. अगदी छोट्या छोट्या गोष्टी ह्या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या पद्धतीने तुम्ही हे गिट्सचे गुलाबजामुन बनवले तर परफेक्ट बनवून तयार होतील. तर इथं मी तुम्हाला एक गुलाबजामुन हा कापून दाखवते. तर बघू शकतात आतपर्यंत पाक मस्त मुरलेला आहे. अगदी रसरशीत तोंडात टाकताच विरघळेल असा हा गुलाबजामुन बनवून तयार झालेला आहे. अगदी स्पॉन्जी दिसतो आहे. तर या वुमन्स डेला तुम्ही सुद्धा गिट्ससोबत आपला वुमन्स डे साजरा करा आणि कसा साजरा झाला आहे हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा.